गाईज बोल्डर आहे आपली, इथून चायना पुढे. फोटो नाही काढत, व्हिडिओ नाही काढत, कारण की ते लगेच येतात, तैनात आहेत ते डायरेक्ट गोल्या कपाला.
हे चल ना.
कापूर घेऊन चाललेले आहेत सर्व, पण मी बादशाह आहे, तुम्हाला माहिती आहे ना. आपल्याला आरावचा गुल्ला या बादशाह तू. जो हमारे सैनिक अमर हुए हमारे देश के लिए, अकेले लड़े, हरभजन सिंह बाबा, वो अभी भी इधर मतलब जो अपने देश के लिए आर्मी है जो रक्षा कर रहे हैं, उनको दिखता है तो उनको दिखता है, चापट बिपट मार के उठा देता है, ऐसा सीन है. तो और मेरी हिंदी जरा कमजोर है, वो संभल के आप लो.
आणि खरी हकीकत आहे. खूप ही तुम्ही युट्यूबवरती जाऊन
हम चले पहाड़ों में गुनगुनाती ही राहों में, म्हशीवर बसून चालला Harsh Patil, म्हशीवर बसून चाल. जय एकविरा मंडळी, कसे सर्व मजेत का? तर स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आजच्या आपल्या आई माऊलीच्या आठवणीपासून सुरुवात होते. आज गुरुपौर्णिमा, गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. ब्लॉग भले लेट चापट फन दिशा वाजून व्हिडिओची वाट लावायला येत झालं. कुठून बी सकाळ खराब करायला आले. पाटील शेठ मिनीने लावला, त्याच्या भावासनी लावले, त्याला मी का करू?
अरे पण आवरा टाइम लावायचा कायला मी बोलतो.
इकडे सगळे रेडी आहेत, आता निघतो आम्ही मस्तपैकी जबरदस्त असा फॉर्म मध्ये आता.
ए चला पटापट गौऱ्या.
हा कसं वाटतं? मस्त का? गाईस कसं वाटतं कमेंट करून सांगा भाऊ तुमचा. गाईस आता आम्ही चाललोय कुठे माहिती आहे का? कुठे आल्या वाग्या जरा सांग भावा.
इथे बघ पुढं लिहिलेला गँगटॉक.
तिथे तू सांग ना. तो गँगटॉकच आहे, याच्यात आपल्याला नथुला पास फिरायला जायचा आहे. जबरदस्त असा नथुला पास प्लेस आहे, जाम मजा येईल तुम्हाला बघायला तो नजारा बिजारा. बाबा बाबा नुसता बर्फाला असतं त्या सीझनला, पण आता बर्फ भेटणार
ए गौऱ्या.
आता निसा दगरी आणि गोट दर फेकून मारा एकामेकाला.
नाही. व्हिडिओ बनवा स्वप्न वगैरे वाघ्याच्या टक्कर मारेन लारा ये लारा ये लारा तिचे बे ना
म्हणजे दगड मारली तरी कोणी बरं समजायचा.
रगात निघाला तर मग काय समजावं त्याला?
कुकू कुकू.
कुंकू कुकू कुकू काय कोंबडा आहे का? आज गुरुपौर्णिमा आहे, काय बोलशील बाबा?
घ्या भाऊ लाडू खाता कोणी?
गुरुपौर्णिमा आहे. सर्व माझ्या गुरुवर्यांना मानाचा
अय बाई लाडू खाता का? चल भाई वगैरे
हो द्या ना लाडू दिले तर तुमचा मन thank you so much.
आशीर्वाद. पण तुझा गुरु आहे कोण नक्की?
माझा गुरु, माझे आई बाप आणि माझी एकवीर आई, समस्त आपले तेहतीस कोटी देव, आणखीन काय पाहिजे?
नो एंट्री लागेल पाठवून.
बस
बस संपला आता. या काही लाडू घ्यायला सकाळ सकाळी चहा काही इतक्याच झाला, आल्या तिच्या पिला नाही.
कसलं?
काय कोणा पाहिजे?
ए लाडू मेथीच के नाही ना, मग ठीक आहे.
नाही. शादी काही नाही.
गाईज या, आ करा करा, घ्या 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 घ्या.
गाईज, इथे पहाडीमध्ये तुमच्या स्वतः भावानी मॅगी बनवले बघा हाताने, अंडा मॅगी सेम लापशी बनवले. लापशी लापशी भाताची आठवण आली आज शाळेत अंगणवाडीतल्या.
फुकाट भेटले ना, खा तू.
शेट फुकाट नाही, पैसे भरल्यात.
ते नव्हता कोणी म्हणून मी बनवले. हा, दे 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 लेकर चलो, हम लोग खाएंगे.
मी खोटा बोलतोय का? मी बनवले आज, मी स्वतः स्वतः मालक.
जय
आता नाश्ता करू. नाश्ता काय दाखवत नाही करताना यार, बाहेर काय नाश्ता दाखवायचा.
दीदी, लास्ट वाला जो निकलेगा ना, वो मेरे को दूधा.
सगळी बसल्या नाही तर नाश्ता करायला. चिल बॉय जयवंदा, येल्लो बॉय श्रावंदा, याला शिवात देत डीजे डीजे भाने, दिनेश भाने, स्वतः संकेत गायकवाड, इथे रवी शेठ, इथे मामाश्री, इथे भोजा शेठ, सर्वजण नाश्ता करताना.
माने. खातो का तू?
गाईस, तर पोचलो आहे आता आम्ही एकदम वरती. आता किती फुटावरती आहे काय माहित नाही. गाडी चौदा हजार एकशे चाळीस. हो, कितवा भारतातला किती नम किती उंचवाला आहे? भारतामध्ये किती नंबरवर येतं?
चौदा हजार एकशे चाळीस.
हा, भारतामध्ये किती वरती येतोय हो नंबर भारतात?
भारतात ना, वर्ल्ड मध्ये.
वर्ल्ड मध्ये किती? Seventy nine. ठीक आहे, एक नंबर. इथं फोटो जाम भारी येतील. काहीच नजारा कसा वाटतो बाकी? वा, मजाच मजा. आवाज बसायला लागला रे. ते चाळीस गाईज फाटून चाळीस झालेले आहे आता सगळ्यांची. कापूर घेऊन चाललेले आहेत सर्व. पण मी बादशाह आहे, तुम्हाला माहिती आहे ना आपल्याला.
मी बाई, मी बाई.
तू या काय भांडूपचा
नाही, भांडूपचा नाही शेट, कल्याणचा बारावचा.
बारावाचा गुल्ला या का बादशाह तू.
अच्छा.
याची हवा टाईट झालेली आहे इथे. हे बघा, इकडे आपण बादशाह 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 होत आहे, गुल्ल्या गुल्ल्या होत आहे. जाऊ मात्रे, चला लेकू, चला
यस, जय हिंद, जय हिंद सर.
जय सर,
अरे
चला चला, एकदम ठंडा.
कैसा लग रहा है यहाँ पर आके? हम आए बाहर में, दुनिया गई.
चलो बाहर में.
Okay, thank you.
Guys, boulder आपली इथून चायना पुढे.
आपलं
फोटो नाही काढत, व्हिडिओ नाही काढत, कारण की ते लगेच येतात, तैनात आहेत ते डायरेक्ट गोल्या कपालात.
हे चल ना पटापट.
चला.
हे भावीश भाऊ राव.
आता इथून निघालोय आम्ही, लास्ट आपली इंडियाची बॉर्डर. हा भारी वाटला, एकदम चिल वातावरण.
आता आपण चाललोय बाबा हरभजन सिंग यांच्या तिकडं मंदिर आहे.
आता आपण कुठे चाललोय सांगतो बघा बाबा. हा
आर्मीचे ऑफिसर होते ते मोठे, ते अजूनपर्यंत तिथे सेवा करतायत. रात्री कोणी झोपला तिथे आर्मी ऑफिसर, ते त्यांना उठवतात व कानफडात मारतात त्यांच्या.
अशी गोष्टी आहेत तिथल्या. आणि ह्यो झाड बघाल तर तुम्ही, झाड तर नाही, झाडाचा बोशिंदा म्हणजे मूड कुठे गेला रे तो? हे बघ कसना का आलाय, राग झाली वाटते त्याची. चला मोठा युद्ध होईल इथे, डोळ्यातून पाणी निघतोय, सगळ्या लोकांची फाटून चालीत झाले. तुमचा भाऊ आहे का काय? हाय हाय, किती क्लिअरिटी चेहऱ्यावर, किती तो उस्ताद, किती तो भारी नजारा, किती तो काला भाऊजा. चला मंडळी, आपले फौजी आपले बांधव भेटले तिकडे, आपल्या सर्वात मोठ्या मानाच्या पालखीला ओळखतात आणि खूप भारी वाटतं, प्राऊड सुद्धा वाटतं की आपण ज्या पालखीत चालतो, ज्या पालखीत आपण असतो, तिला एवढ्या बाहेर सुद्धा आपली म्हणजे ओळख आहे आपली.
ए, मिश्रा क्या हुआ रे? हाँ कहा?
इथे येणारे माणसं सर्वजण ओळखतात, खूप भारी वाटतं, प्राऊड फील होतं की
मराठी बोलायला की महाराष्ट्र
मराठी आहेत.
कल्याणचेच आहेत रे, कल्याणचेच इगतपुरीचे.
हो हो.
इगतपुरीचे कोळशेवाडीत राहायला.
आता मस्त इथे शूट मारतो आणि निघतो. गाईस, जसा येताना तुम्हाला सांगितलं मी थोडीफार माहिती,
ती बात वेगळी दक्ष
तीच माहिती परत घेतली. लय भारी वाटतं या जागेवर येऊन, कारण की जे देशासाठी अमर झाले आणि आजही जे देशासाठी लढतात ते आपली आर्मी सैनिक, त्यांना जर ते असे रात्री जर झोपले बिपले ना तर त्यांना दिसतात डायरेक्ट साक्षात.
अजून बी सेनेवाल्यांना दिसतं ते.
तेच बोललो मी, काय मराठी बोलता का इंग्लिश बोलता? हिंदी में बता. जो हमारे सैनिक अमर हुए हमारे देश के लिए, अकेले लड़े, हरभजन सिंह बाबा, वो अभी भी इधर मतलब जो अपने देश के लिए आर्मी है जो रक्षा कर रहे हैं उनको दिखता है.
मिलिटरी मिलिटरी लोकांसाठी तो देवा समान असतो ते.
यस, हाँ, मिल मिलिट्री वाले लोगों को भगवान है, हमारे लिए भगवान है, वो बात अलग है. लेकिन वो अभी भी अगर कोई सो गया ना तो उनको दिखता है, चापट बिपट मार के उठा देता है, ऐसा सीन है. तो और मेरी हिंदी ज़रा कमज़ोर है, वो संभाल के आप
आणि खरी हकीकत आहे.
खूप अ, ही तुम्ही युट्यूबवरती जाऊन तुम्ही सर्च करू शकता.
लो. तो बघ मी दिला तो माहिती, आता तू परत त्या देशील ना व्हिडिओ मोठी करशील.
नाही, मोठी नाही करणार. यांनी सांगितलेली व्हिडिओ एकदम परफेक्ट आहे.
हा मग ते बघ. हा चला.
गजब बेइज्जती है.
ऍक्च्युली ना आजच्या जेवणाची फीलच वेगळी आहे. इथे बसलोय ना, ही जागा अतिशय सुंदर आहे. आणि हे बघा ब्रेड पकोडा लई टेस्टी लागतो, मगाशी टेस्ट केलाच आणि पिझ्झा सुद्धा मागवलाय, तोपर्यंत खाऊन घेतो, बाकीचा कंटिन्यू पुढे. सो गाईज चला आता आपण चाललोय शंकर भगवानचे दर्शन करायला. उद्या आहे सोमवार, पण आज दर्शन घेऊन द्या, कारण की शनिवार मिस होतोय. सोमवारी तर मी जात नाही जास्त, असं कधीतरी गेलो तर गेलो मंदिरात. पण आता चला, आणि यो मंदिराला मस्तपैकी वरती चढायची अप्रतिम अशी मूर्ती बघायला मिळेल शंकर भगवानाची आपल्या सगळ्यांना. हे बघा कसा व्ह्यू आहे ह्यो सध्या. ही वरती मूर्ती समोर दिसत असेल का नाही माहित नाही, बट चला गेल्यानंतर दिसल काय येते दिसल.
एक नंबर आहे वरती.
गाईज ज्या लेकचा स्वप्न होता बर्फान बघायचा, पण चला पाणीत बघायला भेटते.
धुका धुका.
यो धोका म्हणजे यो ऑल सीझन नसतं ना, कसा त्या सीझनला एप्रिल मे
या म्हशी दाखव, म्हशीना केस लावले सांग.
ते म्हशीना केस झाले मग मागताना सहाशे रुपये बसवायचं झालं काय नाही. हा आम्ही काय का सेट आहो ख. हा वाघे आले इथे.
पिवला राशन कार्ड घेऊन आम्ही आला नाही ना, सहाशे रुपये द्याव.
हो ना, यो लेक आहे ना अक्का एप्रिल बी एप्रिल मध्ये थंडीमध्ये ना अक्का बर्फाचा होतो गाईस. एक नंबर वैशिष्ट्य या लेकचा. काय बोलतो?
बरं पिघालेले तो आता, त्याला सांग त्या
हा आता पाणी झालेलं आहे. विषय असा आहे, इथे लगीन झाल्यावर लगेच लोकांना येतात आणि ते हनीमूनसाठी जाम येतात. मी बी येईन बायकोला घेऊन. यो ना आला, यो चिंती आहे ना.
ज्याच्या घरी एसी नसेल तीस हजार रुपये एसीला घालवत असेल, इकडे तीस हजार खर्च करून बस महिनाभर, दुसरं काय.
हा. न मग नंतर घरी गेल्यावर याची बायको व्हिडिओ कॉल हो भावाची आपल्या. यो चिंदी झाला इकडे फिरायला आले एकटा. हे धंद याच लुक्का झाला.
बायकोला आणायची येड्या.
हा. मजा नाही करायला भेटे का मग रे.
मग
चला बस झाला, बघून घ्या आता कसा आहे ह्यो. गाई चला म्हशी बसा झाल्या इकडच्या. इकडची म्हस आपल्यासाठी बस चालते ती बघा बाई, युद्ध होणार नाही.
हे पूर्ण दाखवतो ते हे पूर्ण दाखवतो.
आता दुसऱ्या साईडला पाय, हे दुसऱ्या साईड का पेर
ए चल, इसको ले मेरे ऊपर. थांब थांब, ये साथ में लेके चल.
ले ले पेर. हा युद्ध होऊन जाते गौऱ्या. व्हिडिओ व्हिडिओ का झाल्या लुक्या
काय सामान हो?
ये ना. हा
ये थांब, दोनों को साथ में ये बोल.
गाईस कसा कसा है? हम चले पहाड़ों में, गुनगुनाती ही राहों में. म्हशीव बसून चालला Harsh Patil, म्हशीव बसून चालला श्रावण म्हात्रे रे. श्रावण म्हात्रे बसला म्हशीव, Harsh Patil बसला म्हशीव. फिरायला लागला इथून दोनशे रुपये खपले, सहाशे मागत होते, नशीब दोनशे रुपये दिले. अरे विषय खपला, विषय हाड, तुझा बॉडी गार्ड. चला फोटो. काय शंभर टक्के फायनल तुमचा भाऊ पोहोचलाय रूमच्या इथे. आता गपचूप आराम, टंगऱ्या लांब, एन्जॉय डायरेक्ट.
एन्जॉय.
आणि मी काय बोलता आता तुम्हाला, काय सांगता मी, ऐका नीट जरा.
हाँ बोल.
बोल बोल.
काय बोलता ना त्याला, ते लाईक बिक जरा काय असतं तो बटन तो दाबा ना, तो कशाला ठेवले?
लाइक, सब्सक्राइब.
हा ते करा ना भाई. हाँ इज्जत देना है या नहीं तुमको भाई?
तुम्ही बी करा,
इतना मजा दे रहा हूँ, इज्जत तो दो.
तुम्ही बी करा, ते बी सांग ना, तुम्ही बी
हाँ
ये ये दिखाओ, ये
करा.
ये देखो अपना महल, ये लिया है ना कुणाल शेठ ने, इधर अभी लिया है, ताजा लिया है, ताजा बना है.
दिखाओ.
बाय बाय गाईज, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग इथंच एंड करता. कसा वाटला कमेंटमध्ये सांगा.
चाललाय ताजा ताजा माझा.
Bye bye.